आचारसंहितेपूर्वी ग्रामपातळीवर वरील कामे पूर्ण करणे, अद्यापपर्यंत सुरुवात न झालेली कामं तत्काळ सुरू करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
गाव पातळीवर शासनाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी वेरूळ सभागृहात समन्वयक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या समन्वय सभेत मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांनी स्वच्छ भारत मिशन, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, ओडीएफ प्लस, जलजीवन मिशन अंतर्गत वैयक्तिक नळ जोडणी, जिओ टॅगिंग, कुपोषित बालका आरोग्य विभाग याबाबत आढावा घेतला. पंतप्रधान आवास योजना, रमाई शबरी या योजनेचा देखील यावेळी आढावा घेण्यात आला. समन्वय सभेला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे मुख्य प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन चिपे तुपे आदी यावेळी उपस्थित होते. सर्व गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठेचे उपअभियंता आदी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Sambhajinagar.